नमस्कार विद्यार्थ्यांनो, 10वी पासवर ST महामंडळामध्ये सगळ्यात मोठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. टोटल 15,000 जागा असणार आहे. तुमचा अभ्यासक्रम काय आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, वय कितीपर्यंत ग्राह्य धरले जाणार आहे, पगार किती आहे, जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे, महिला आणि पुरुष फॉर्म भरू शकतात का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ST महामंडळ भरती 2025 खूप महत्वाची आहे, खूप महत्वाचा चान्स आहे, सुवर्ण संधी आलेली आहे. फक्त 10वी पास पासून तर तुमची 12वी पास ग्रॅज्युएशन पर्यंत वेगवेगळे पद आहे, वेगवेगळ्या पदानुसार टेक्निकल नॉन टेक्निकल अभ्यासक्रम आहे, निवड पद्धती एकच एक्झाम असणार आहे. वय तुमचं कितीपर्यंत आहे, याचा पगार साधारणतः कितीपर्यंत मिळतो, मागच्या वेळी जी काही जाहिरात आली त्याची PDF नुसार आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल केलं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे गरजवंत आहे, ज्यांना खरंच ST महामंडळामध्ये जॉबची संधी पाहिजे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि त्याचबरोबर नक्की एकदा लाईक सुद्धा करून द्या. आता आपण या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी पाहणार आहोत. नंबर 1, तुमचा अभ्यासक्रम, ठीक आहे, पात्रता तुमची काय आहे, या ठिकाणी कोण पात्र आहे, कोण या ठिकाणी ST महामंडळाचा जो भरती निघणार आहे त्या भरतीसाठी फॉर्म भरणार आहे, याचं वय कितीपर्यंत आहे, तुमचं वय कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त सगळी. आता या अगोदरची जी काही जाहिरात आली होती त्या जाहिरातीची आपण PDF घेऊया आणि त्या PDF नुसार आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. चला तर बघूया, या ठिकाणी माहिती जर पाहिली असेल तर ही तुमची PDF आहे. नंबर 1, तुमचा अभ्यासक्रम घेऊया, पात्रता आपण घेऊ, पण सगळ्यात अगोदर तुमचा अभ्यासक्रम या ठिकाणी कोणता अभ्यासक्रम आहे, ठीक आहे, हा तुमचा अभ्यासक्रम टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. आता हा अतांत्रिक जे पद आहे, अतांत्रिक म्हणजे जे टेक्निकलचे पद नाहीत, ITI चे पद नाहीत, हे सर्वसाधारण 10वी बेसवर, 12वी बेसवर, ग्रॅज्युएशन बेसवर, कुठलाही त्यांच्याकडे टायपिंग नाही, काहीच नाही, अशांसाठी हे अभ्यासक्रम कंपल्सरी आहे. आता हा अभ्यासक्रम काय, तर बघा या अभ्यासक्रमामध्ये सुरुवातीला सगळ्यात नंबर 1 हे विषय, पहिला मराठी विषय आहे, मग इंग्रजी विषय आहे, मग सामान्य आता त्याला आपण GK म्हणतो, जनरल नॉलेज म्हणतो तो, आणि मग 4 नंबरचा विषय तुमचा बौद्धिक चाचणी. हा कंपल्सरी सगळ्यांसाठी, कोणासाठी, ज्यांचं 10वी झालंय, ज्यांचं 12वी झालंय, ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे, आणि त्या 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन नुसार जे कुठले पद आहेत त्या पदासाठी हा अभ्यासक्रम आहे. टोटल 25 प्रश्न, 25 प्रश्न मराठी, इंग्रजी 25, सामान्य 25 आणि बौद्धिक चाचणी, असे टोटल तुमचे 100 प्रश्न 200 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण आहे आणि सगळ्याचं माध्यम मराठी आहे. तुम्हाला वेळ जो 1.5 तासाचा कालावधी, म्हणजे तुमचे 100 प्रश्नाला 90 मिनिटे वेळ मिळतो तुम्हाला, आणि सगळे प्रश्न बहुपर्यायी आहे. बहुपर्यायी म्हणजे तुमचा हा समजा आता हा प्रश्न आधीला 1 नंबरचा, खाली तुम्हाला 4 ऑप्शन आहे, 1 2 3 4 ऑप्शन, पहिलं दुसरं तिसरं, अशा प्रकारे बहुपर्याय. आता तांत्रिकचा जर विचार केला आपण या ठिकाणी बघा, तांत्रिक खाली घेतोय, खाली तांत्रिकचा अभ्यासक्रम आहे. आता ज्यांचं टेक्निकल आहे, ITI आहे, त्याच्यासाठी हा वेगळा अभ्यासक्रम दिलाय, सेम आहे, फक्त त्यांना त्यांचं जे पद आहे त्या पदासंदर्भामध्ये 20 क्वेश्चन वेगळे विचारले जातात, बाकी काही नाही, सेमच. असे त्यांना 100 क्वेश्चन, तुम्हाला 25 विचारता, इकडे 20 20 20 प्रश्न विचारतात आणि त्यांचं टेक्निकलचं 20 प्रश्न सेम. आता येऊ आपण तुमची पात्रता काय काय लागते, पद कोणकोणते असतात. बघा, वाहक पद ज्याला आपण चालक म्हणतो, कंडक्टर म्हणतो, त्यानंतर शिपाई नावाचं पद आहे, त्यानंतर लिपिक टंकलेखक क्लार्क नावाचं पद आहे, हे वेगवेगळे पद आहे. आता ही जाहिरात तुमची त्या कधी आली, 2017ची जाहिरात आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जे आहे, तर ही 2017ची जाहिरात. आता या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन सगळी प्रोसेस असणार आहे. आता याची जाहिरात साधारणतः 15,000 जागा येणार. कधीपर्यंत जाहिरात त्याची सुद्धा मी तुम्हाला माहिती नाही, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. या संदर्भात जी काही माहिती मिळेल ती आली की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आता बघा, हे काय अतांत्रिकसाठी आहे, अतांत्रिकचं काय सहाय्यक वाहतूक अधीक्षक हे पद आहे. या पदाच्या तुमच्या जागा सांगणार आहे मी, जाहिरात आली की सगळी माहिती. आता वाहतूक निरीक्षक कनिष्ठ आहे, हे सुद्धा अतांत्रिकचं आहे, जनरल आहे, ठीक आहे. एनी ग्रॅज्युएशनवर तुम्ही हे पद भरू शकता. त्यानंतर लेखाकार आहे, यासाठी टायपिंग लागते, लेखाकार पद आहे, त्यासाठी टायपिंग लागते. त्याच्यानंतर पुढचं पद बघा कुठे गेलं ते, हा आहे. ही सगळी PDF कधीची, 2017ची जाहिरात आलेली. भंडार पर्यवेक्षक कनिष्ठ, भंडारपाल कनिष्ठ भरू शकता, अतांत्रिक आहे, कोणी पण भरू शकता. सुरक्षा निरीक्षक कनिष्ठ आहे, हे पण कोणी पण भरू शकता, एनी ग्रॅज्युएशन वाला 12वी वाला मुलगा. त्यानंतर सहाय्यक सुरक्षा निरीक्षक कनिष्ठ हे पद आहे. त्यानंतर आगार रक्षक कनिष्ठ पद आहे, ठीक आहे. आता याची पात्रता आपण खाली घेणार आहोत. कनिष्ठ अभियंता आहे. आता कनिष्ठ अभियंता हे तुमचं टेक्निकल वाल्यांचं पद आहे, तांत्रिक पद सुद्धा टेक्निकल इंजिनिअरिंग वाले, ITI वाले, हे सगळे आता टेक्निकलचे पद आहे. त्याच्यामध्ये मग तुमचं वाहक आहे ज्याला आपण कंडक्टर म्हणतो, त्याच्यानंतर चालक पद आहे, ठीक आहे, हे प्रभारक नावाचं पद आहे. वरिष्ठ संगणक चालक आहे, विभागीय संगणक म्हणजे कम्प्युटर रिलेटेड पद आहे. शिपाई नावाचं पद आहे, बघा शिपाई नावाचं सुद्धा या ठिकाणी पद आहे, ठीक आहे. हे तुमचं 10वी चौथी बेसवर पद आहे. त्याच्यानंतर तुमचं टंकलेखक लिपिक नावाचं पद आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर वाहक नावाचं पद आहे, ठीक आहे, चालक नावाचं पद आहे. आणि इतर जे पद आहेत, वरिष्ठ लिपिक असेल, एनी ग्रॅज्युएशन फॉर्म भरता येतात, वेगवेगळे पद आहेत. त्याची जाहिरात आल्यानंतर खूप साधारणतः एक 36 एक पद महामंडळामध्ये भरतीसाठी असतात आणि टोटल तुमची जाहिरात एक 15,000 पदाची येणार आहे. किती? 15,000 पदाची. आता तुमची शैक्षणिक पात्रता वेगवेगळ्या पदानुसार दिलेली आहे. काय शैक्षणिक पात्रता आहे सगळी आपण या ठिकाणी घेऊया. बघा, सहाय्यक वाहतूक अधीक्षक हे टेक्निकल विद्यापीठ तुमची शाखेचा पदवीधर असणं गरजेचं आहे. मग तुमचं संगणक असावं, ITI असावं, त्यात जड वाहनचा परवाना असावा, तुमच्याकडे वाहतूक निरीक्षक दिलेला आहे, ठीक आहे. हे तुमची पात्रता. आता पगार जर पाहिला असेल तुम्ही बघा, इथं पगारावर येतो मी, तुम्हाला दिसेना, एक सेकंद. हा बघा कुठे गेली ती पगार, वरती गेली, एक सेकंद.
हा, इथं बघा वेतन श्रेणी, प्रथम वेतन श्रेणी, कनिष्ठ वेतन श्रेणी 4160 ते 4547. आता कधीसाठी? 3 वर्षासाठी. 3 वर्षानंतर 6790 ते 22,191 एवढं तुम्हाला पेमेंट. आता हे सगळं बेसिक पेमेंट असतं. काय हे सगळं बेसिक पेमेंट असतं, बेसिक. तुमच्या जर कोणी जर असेल कंडक्टर, वाहक, तर महामंडळामध्ये लिपिक असेल, महामंडळामध्ये डेपो मॅनेजर असेल तर त्यांना विचार. ठीक आहे. त्याच्यानंतर हे भंडार प्रवेशक आहे, भंडार पर्यवेक्षक आहे, ते सगळे पात्रता. सहाय्यक सुरक्षा निरीक्षक कनिष्ठ आहे. काय लागतं भाऊ यांना? मान्यता प्राप्त विद्यापीठ कुठल्याही शाखाची पदवी लागते. ठीक आहे. हा, MSCIT तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे, तर उत्तीर्ण असावा, नसेल तर 2 वर्षात तुम्हाला MSCIT उत्तीर्ण करून द्यावं लागतं. मग इथं तुमची शारीरिक चाचणी काय बाबांनो बघा, शारीरिक चाचणी उंची 165 सेंटीमीटर तुमची महिला असेल तर त्याची उंची असावी, पुरुषांची 165 आणि महिलांची 155 सेंटीमीटर उंची, पुरुषांची छाती न फुगविता 78 पुरुष उमेदवारासाठी आहे आणि 5 सेंटीमीटर फुगवत आली पाहिजे. शारीरिक क्षमता चाचणी 5 मिनिटात 1 किलोमीटर धावणे महिलांसाठी, बघा 1 मिनिटात 200 मीटर धावणे असं दिलंय. आता हे कोणासाठी आहे? सहाय्यक सुरक्षा निरीक्षक. कोणी भरू शकतं? ज्याचं BA झालेलं आहे, ज्याचं BCom झालेलं आहे, ठीक आहे, किंवा ज्याची BSc झालेली आहे, असे जे कोण आहेत हे सगळे हा फॉर्म भरू शकतात. सहाय्यक सुरक्षा निरीक्षक नावाचा फॉर्म, एनी ग्रॅज्युएशन, फक्त त्यासाठी काय तुमचं हाईट पाहिजे 165 मुलांचे पाहिजे आणि 155 महिलांची हाईट पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ती शारीरिक चाचणी दिलेली आहे. त्यानंतर आगार रक्षक कनिष्ठ आहे, फक्त कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुम्हाला शाखा लागते आणि मान्यताप्राप्त शासकीय संस्थेची अग्निशामनची पदविका आवश्यक आहे किंवा वेगळी तुम्हाला शारीरिक पात्रता तुमची क्षमता जी दिली 165 उंची पाहिजे, मुलींची 155 उंची पाहिजे. आणि ही PDF पाहिजे असेल तुम्हाला तर आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, मी PDF टाकून देतो तिथं. ठीक आहे. हा, आणि आपली बॅच सुद्धा सुरू होणार आहे ST महामंडळासाठी, आपली बॅच सुद्धा सुरू ती फ्रीमध्ये असणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे ते सुद्धा डाउनलोड करून घ्या, तिथं सुद्धा तुम्हाला हे PDF त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. ठीक आहे. हा, आता वरिष्ठ संगणक चालक मान्यता प्राप्त विद्यापीठाची संगणक किंवा IT मध्ये पदवीधर असावा. ठीक आहे. आता याचे वेगवेगळे पद, आता ही 2017ची आहे. वयोमर्यादा बघा, इथं वयोमर्यादा किती दिली, कमीत कमी 18 वर्ष तुमचं असावं. बघा कमीत कमी 18 आणि जास्त 38. आता 38 कोणाला आहे? ओपन वालं, ओपनचा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38. आता तुम्ही कास्टमध्ये असाल तुम्हाला 5 वर्ष शिथिल आहे, म्हणजे तुम्ही 43 वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकता. किती वर्ष? 43 वर्षापर्यंत कास्टवाला. दोघांना कमीत कमी 18 कम्प्लीटच पाहिजे, 18, नाही तर मग 10वी झाली माझी 18च कंप्लीट नाहीये, चालत नाही. 18 वर्ष कंपल्सरी आहे.
हा, लेखी आता परीक्षेचं स्वरूप कसं आहे बघा. लेखी परीक्षेचं स्वरूप तुमचं MCQ स्वरूपामध्ये असणार आहे आणि एकच एक्झाम असणार आहे, बस काय नाही, एक एक्झाम झाली आणि बाकीचे काही शारीरिक चाचण्या असतात त्याच्यानुसार तुमची शारीरिक चाचणी झाली की तुमची निवड होऊन जाते लगे. बघा, उमेदवारांची निवड आणि नेमणूक कशा प्रकारे होते बघा. लेखी परीक्षा स्वरूप म्हणजे तुमचं MCQ प्रकारचे क्वेश्चन आहेत, जे तुम्हाला सांगितले 100 क्वेश्चन 200 गुण आहेत, त्यात सर्वात जास्त ज्याला मार्क पडते त्याचं सिलेक्शन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जे काही टेक्निकल आहेत, नॉन टेक्निकल आहेत, ज्यांचं शारीरिक चाचणी होते तर त्यांचं वेगळं त्या ठिकाणी शारीरिक चाचणी, तुमचे लेखीचे गुण आणि शारीरिक चाचणी त्याच्यातून तुमची डायरेक्ट त्या ठिकाणी निवड होऊन जाते. ठीक आहे, हा PDF मिळून जाईल. त्याच्यानंतर खाली येऊ आपण थोडंसं बघा. हा, ऑनलाईन अर्ज करायला जाहिरात आली की मी तुम्हाला सांगेन की अर्ज कुठं करायचा आहे, कसा करायचा आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. आता परीक्षा शुल्क त्यावेळेस बघा, कास्टवाल्यांना 250 रुपये होतं आणि आता ओपन वाल्याला 500 होतं, परंतु आता साधारणतः कास्टवाल्याला 900 रुपये फीस असेल आणि ओपन वाल्याला 1000 रुपये फीस. आता सगळ्यांना तीच सेम फीस आहे, त्यामुळे कास्टमध्ये असाल तर 900 रुपये आणि ओपन वाल्याला 1000 रुपये. आता सगळ्यात महत्वाचं राहिलं काय माहितीये का, तुम्ही हा फॉर्म भरायला जाणार, जाहिरात आली तर तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं. कोणकोणते डॉक्युमेंट, समजा तुम्ही कास्टमध्ये आहात तर तुमची कोणती कास्ट आहे, तुम्ही मग SC मध्ये आहात का, ST मध्ये आहात का, OBC मध्ये आहात का, ठीक आहे, NT मध्ये आहात का, SEBC आहात का, तुमची कास्ट, तर तुमची जी कुठली कास्ट त्याचं कास्टचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं. त्यामुळे आता तुमच्याकडे नसेल तर कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, डोमासाईल सुद्धा काढून घ्या त्या ठिकाणी, आणि तुमचं पात्रता जे आहे त्याचे झेरॉक्स तुमच्याकडे असावा. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमची कास्ट आहे त्या कास्ट नॉन क्रिमिनल NCL काढून घ्या. NCL महत्वाचा आहे, NCL नसेल तर तुम्हाला कास्टमध्ये फॉर्म भरता येणार नाही. SC असेल, ST असेल यांना सोडून, ठीक आहे, OBC वाल्यांचं NCL लागतं, NT वाल्यांचं लागतं, SBC लागतं, EWS वाल्यांचं लागतं. तर तुम्ही तुमचं NCL काढून घ्यायचं, आजच जा. ठीक आहे, जे काय आहेत सेतू सुविधा केंद्र असेल, ई महासेवा केंद्र असेल, तिथं जाऊन तुमची कास्ट काढून घ्या. कास्टच्या नंतर तुमचं NCL काढून घ्या आणि ते महत्वाचं आहे. कास्टच्या नंतर तुमचं NCL सुद्धा काढून घ्या सगळे. डोमासाईल नसेल तर डोमासाईल सुद्धा काढून घ्या, एकदाच लागतो डोमासाईल, दरवर्षी काढायची आवश्यकता नाही. ठीक आहे. हा, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, सगळी माहिती मी देणार आहे. आता बघा, तुम्हाला उमेदवारांना ऑनलाईन फॉर्म अर्ज भरणे आणि शुल्क भरण्याच्या सूचना दिल्या. तुमची सगळी माहिती द्यायची आहे, प्राथमिक माहिती नोंदवायची, मुखपृष्ठ प्रोफाईल तयार करायची, अर्ज भरायचा आहे, तुमची वैयक्तिक माहिती, इतर तुमचा फोटो, स्वाक्षरी, पैसे कसे भरायचे, तुम्हाला चलन करायचे का ऑनलाईन, ही सगळी माहिती जाहिरात आल्या मी तुम्हाला देईल, त्यात काही काळजी करू नका. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, ही वेबसाईट आहे, काही जर तुम्हाला पाहायचं असेल तर या वेबसाईटला जा, इथं सगळ्यात अगोदर तुम्हाला जाहिरात इथं पाहायला मिळेल, नंतर जाहिरात सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक अर्हता सगळी माहिती तुम्हाला दिली. अजून तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भात तर आपला हा नंबर आहे. ठीक आहे, 9552629563 या नंबरला फक्त SMS करा. ठीक आहे, तुम्हाला माहिती मिळून जाईल व्हॉट्सअपला सगळी माहिती या डिटेल देणार. अजून जाहिरात आली नाही, लगेच म्हणतात म्हटले आणि जाहिरात, अजून जाहिरात आलेली नाही. तुमची जाहिरात याच महिन्यामध्ये येऊ शकते, शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे सगळे तयारीत राहा आणि पटकन दिवशी काय करा, तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते काढून घ्या. 10वी असेल 10वी, 12वी असेल 12वी, ग्रॅज्युएशन, ठीक आहे. ज्यांना टायपिंगवर फॉर्म भरायचा असेल टायपिंग, ज्यांच्याकडे टेक्निकल असेल तर टेक्निकल वाल्यांनी काढून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे, हा सगळ्यात एक कास्ट तुम्हाला सगळी PDF दिसती. ही PDF तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहिजे असेल, ठीक आहे, किंवा आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, टेलिग्रामच्या ग्रुपला, असं तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र लिहायचंय. ठीक आहे, लहान कुटुंबाचा प्रतिज्ञापत्र तुम्हाला 2005च्या नंतर 28/9/2006च्या नंतर काय 2 पेक्षा जास्त मुलं नाहीत हे प्रतिज्ञापत्र तिथं द्यायचं तुम्हाला. तिथं हा ऑनलाईन जोडायचं, लिहून घ्यायचं, प्रिंट काढायची आणि मग स्कॅन करायचं ते, किंवा फोटो काढून जरी केलं तरी चालतं. ठीक आहे, हा तुमचा अभ्यासक्रम सगळ्यांचा, सगळी माहिती तुम्हाला दिली. ओके, ठीक, थांबतोय मी. हा, आपलं चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पटकन सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या.